नमस्कार मित्रांनो, 79व्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज लवकरच उठलो आणि देवांशला स्कूलमध्ये सोडलं. आज स्कूलमध्ये मुलांचा परफॉर्मन्स आहे आणि पेटी वगैरे घेणार आहे. जसं आपण लहानपणी शाळेमध्ये म्हणा, स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये पेटी आपल्याला ज्याप्रमाणे होती ते इथं असणार आहे आणि हे चालू आहे. देवांश सिनियर केजी मध्ये आहे आणि फक्त सिनियर केजीचीच परफॉर्मन्स आज 15 ऑगस्टच्या निमित्ताने आणि लहान लेकराचे परफॉर्मन्स बघून आम्ही परत घरी आलो. घरी छानशी रांगोळी काढली होती आणि आमच्या सोसायटीमध्ये आज ध्वजारोहण आहे. हे 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला आम्ही नित्याने याचं पालन करतो आणि ध्वजारोहण करतो. तर सर्व सोसायटीचे सदस्य या ठिकाणी जमा झालेले आहेत. ज्येष्ठ असतील, तरुण असतील, महिला असतील, मुलं असतील, हे सर्व या ठिकाणी आलेले आहेत आणि सगळ्यांच्या सहमतीने सगळ्यांच्या सोबत या ठिकाणी ध्वजारोहण होणार आहे. सोसायटीचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी 15 ऑगस्ट निमित्त थोडंसं त्यांचं स्पीच झालं, बोलले आणि त्याच्यानंतर आमचे जे ज्येष्ठ काका होते त्यांच्या हस्ते ध्वजारोहण या ठिकाणी संपन्न होत आहे. रात्रीपासूनच मुंबईला खूप पाऊस चालू होता, पण बरं झालं ध्वजारोहणाच्या टायमिंगला पावसाची हजेरी नाही, कमी पाऊस आहे, म्हणजे नसल्या तर जमा आहे म्हणा. आणि त्याच्यानंतर खूपच पाऊस झाला. अशा प्रकारे ध्वजारोहण झालं. आम्ही राष्ट्रगीत म्हटलेलं आहे, इथं नारळ वगैरे फोडलेला आहे आणि सर्वांनी आपल्या तिरंग्याला मानवंदना दिलेली आहे. राष्ट्रगीत झाल्यानंतर मग आम्ही सर्वांनीच फोटो काढले. आजची आठवण म्हणून फोटो काढलेले आहेत आणि सर्व या ठिकाणी सदस्य उभा आहे. आणि आज त्याची मावशी आलेली आहे, तर मावशीनीच त्याला घेऊन आलेला आहे. मग आम्ही पण दोघां तिघांनी फोटो काढले आणि मग मस्त नाश्ता होता, समोसा, जिलेबी, पेढे पहिल्यांदा सर्वांना वाटले आणि त्याच्यानंतर मग मी आणि आमचे जे सेक्रेटरी सर आहेत, चेअरमन सर आहेत, यांनी बसून खाल्लेला आहे. अशा प्रकारचा आमचा नाश्ता आहे. पेढे इथं मीच आहेत, पेढे पण आहेत आणि नंतर छोटे छोटे असे आम्ही फोटो काढलेले आहेत. मुलांसाठी चॉकलेट आणले होते आणि देवांसाठी हे दिलेलं आहे. मी शेवटी एक व्हिडिओ ॲड केलेला आहे, रवींद्रनाथ टागोर यांचा AI मध्ये जनगण मन म्हटलेला एक व्हिडिओ आहे, तो तुम्ही नक्की बघा. एकदा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you, धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल जमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे.